मंडळी, क्रिकेट विश्वात एक नाव पुन्हा चर्चेत आले आणि ते म्हणजे समित द्रविड. एका क्रिकेट लेजंडचा मुलगा असल्यामुळे त्याचं नाव सतत चर्चेत असतं, पण यावेळी कारण ठरलं आहे त्याचं अंडर 19 टीम इंडियामध्ये झालेलं सिलेक्शन. या सिलेक्शनवर अनेक लोकांनी टीका केल्या, वशिलेबाजीचा आरोपही केला, पण त्याचं सिलेक्शन का झालं, त्याच्यात काय आहे असा फॅक्टर खूप लोकांच्या मनात आहे. तर चला मग जाणून घेऊया नेमकं कारण काय आहे. 6 वर्षापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यात एका 12 वर्षाच्या मुलाच्या क्रिकेटिंग कौशल्याची चर्चा करण्यात आली होती. त्या मुलाची बॅटिंग स्टाईल, त्याच्या मॅचमध्ये मारलेल्या 50 आणि घेतलेल्या विकेट्स यावर विशेष भर देण्यात आला होता. तो मुलगा म्हणजे समित द्रविड, ज्याची बॅटिंग स्टाईलवरही तेव्हा चर्चा झाली होती. आता तोच मुलगा पुन्हा चर्चेत आलाय, कारण त्याचं अंडर 19 टीम इंडियामध्ये निवड झाली आहे. समित द्रविडची निवड होताच वशिलेबाजीचा आरोपही जोरदार करण्यात आला. काही लोक म्हणाले की द्रविडचं नाव असल्यामुळे त्याला ही संधी मिळाली होती. महाराजा कपमधल्या त्याच्या परफॉर्मन्समुळे टीका आणखी वाढली. त्याच्यात 7 इनिंग्समध्ये फक्त 82 रन्स आणि 114चा स्ट्राईक रेट होता. सिलेक्शनची शंका अधिकच गडद झाली. कर्नाटक क्रिकेट असोसिएशनच्या महाराजा कपमध्ये समितला म्हैसूर वॉरियर्स टीमसाठी खेळण्याची संधी मिळाली होती. त्याच्या क्रिकेट टीममध्ये टीम इंडियाकडून खेळलेले करुण नायर, कृष्णाप्पा गौतम आणि प्रसिद्ध कृष्णा होते, पण तरीही लाईमलाईटमध्ये राहिला तो समितच. तरीही 7 इनिंगमध्ये फक्त 82 रन आणि बॉलिंगचा चान्स नसल्यामुळे त्याच्यावर टीका झाली आणि हीच टीका त्याच्या टीम इंडियाच्या सिलेक्शनवरही झाली. टीका होत असताना समितचे सिलेक्शन फक्त महाराजा कपमुळे नाही तर कुशबिहार ट्रॉफीमुळे झाल्याचं समोर आलं आहे. कुशबिहार ट्रॉफी ही अंडर 19 एज ग्रुपची 4 दिवसीय टुर्नामेंट आहे आणि इथे समित द्रविडचा चमकला. 8 मॅचमध्ये 362 रन्स आणि 16 विकेट्स घेतलेल्या. समितने कर्नाटकाला विजेता बनवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. समित द्रविडच्या सिलेक्शनमागे त्याच्या नावापेक्षा त्याची बॅटिंग टेक्निक आणि टेम्परामेंट जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्या कोचनेसनी त्याचं टेक्निकी करेक्ट आणि शांत संयमी स्वभाव अधोरेखित केला. समितची बॅटिंग स्टाईल ॲक्टिंग असली तरी त्याच्यात लॉफ्टेड कव्हर ड्रायव्हर आणि फुल सारखे शॉट आहेत, ज्यामुळे तो लाँग टर्म खेळू शकतो. बॅटिंगसोबतच समित मीडियम पेस बॉलिंगही करतो. इंग्लंडच्या लेकेशी खेळताना त्याचे चांगली स्विंग बॉलिंग केली होती, ज्याचं क्रिकेट एक्सपर्टनी कौतुक केलं होतं. BCCIच्या प्लॅनमध्ये पेस बॉलिंग अंडर ऑलराऊंडरला अधिक संधी देणं हे महत्त्वाचं आहे आणि याच प्लॅनमध्ये समित फिट बसतो. आतापर्यंतच्या जर्नीमध्ये समितने आपल्यावर असलेल्या द्रविड नावाच्या प्रेशरला ओझं होऊन दिलं नाही. आडनावामुळे त्याच्यावर झालेली तुलना आणि टीका सहन करत त्याचे स्वतःला सिद्ध केले आहे. पण पुढील कॉम्पिटिशन मोठं आहे. जितकी चर्चा त्याच्या यशाची होईल तितकीच त्याच्या अपयशाची होईल. त्यामुळे मिळालेल्या संधीचं सोनं करून पुढचा स्टार बनण्यासाठी त्याला अजून मेहनत घ्यावी लागणार आहे. तर मित्रांनो, समित द्रविडच्या या जर्नीबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं, वशिल्यामुळे की एक्स फॅक्टरमुळे तो सिलेक्ट झाला? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.